नमस्ते फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi vlog चॅनलमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर इथे तुम्ही बघू शकता मी आलेली आहे डी मार्टमध्ये. तर डी मार्टमधून मला काहीतरी वस्तूची खरेदी करायची होती, त्यामुळे मी डी मार्टमध्ये आलेले होते. तर मी काय काय घेतलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तोच व्हिडिओ राहणार आहे. तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला करूया सुरुवात व्हिडिओला. तर इथे मी जास्त काही वस्तू आणलेली नाही डीमार्टमधून. तर मी महिन्याचा किराणा वगैरे तर डीमार्टमधून भरत नसते, मी लोकल म्हणजे की होलसेलच्या दुकानमधूनच महिन्याचा किराणा वगैरे भरत असते. कसं असते ना बघा, डीमार्टमध्ये गेले की जी वस्तू घ्यायची असते ती तर आपण घेतोच, पण जी वस्तू घ्यायची नसते म्हणजे की जी वस्तू आपल्याला आवडते ते सुद्धा आपल्याकडून घेतली जाते, म्हणजे खूप जास्त खर्च होतो. म्हणून मी डीमार्टमध्ये जास्त काही जात नाही, 5-6 महिन्यातून एकदाच जात असते, तेही काही मेन वस्तू घ्यायची असली म्हणजे मला दुसरीकडे नाही मिळाली तेच वस्तू मी घ्यायला जात असते. तर इथं मला खूप जरुरी असं चॉपिंग बोर्ड घ्यायचं होतं, माझ्याकडे चॉपिंग बोर्डच नव्हतं, तर ते काही मला दुसरीकडे मिळालं नाही, म्हणून तेच घेण्यासाठी मी डीमार्टमध्ये गेले होते. तर बघा, घ्यायच्या तर 2-3च वस्तू होत्या, तरीसुद्धा एवढ्या वस्तू मी घेऊन आलेले आहे. तर म्हणूनच मी डीमार्टमध्ये जास्त काही जात नाही, कारण का खूपच खर्च होत असतो. तर काही वस्तू तिथे स्वस्तही मिळतात रिजनेबल भावामध्ये आणि खूप सारा डिस्काउंटसुद्धा असते, पण तरीही मी काही डीमार्टमध्ये जास्त जात नसते. आणि डीमार्ट आमच्या घरापासून थोडंच दूर आहे, म्हणजे की 2-3 किलोमीटरवरच आहे, तरीसुद्धा मी काही जास्त जात नाही. आणि इथे बघा, किराणा सामान तर माझ्याजवळ होताच, तरीसुद्धा 2-3 वस्तू ज्या संपलेल्या होत्या त्या मी घेऊन आलेल्या आहे. आणि इथे एक मी स्प्रे बॉटल आणलेली आहे, कारण की मला किचनसाठी घरगुती क्लीनर बनवायचं आहे, त्यासाठी मी एक स्प्रे बॉटल आणलेली आहे. आणि एक कुल्फी मेकरसुद्धा मी आणलेला आहे, कारण की बघा आता उन्हाळा चालू आहे, तर घरीच जर आपण कुल्फी बनवली तर खूप छान होते आणि स्वस्तसुद्धा पडते आणि खायलासुद्धा जसा फ्लेवर आपल्याला पाहिजे तसा फ्लेवरची आपण कुल्फी बनवू शकतो. तर कुल्फीची रेसिपी नक्कीच मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भूकसाठी काहीतरी स्नॅक्स वगैरे आणलेले आहेत. मुलांना संध्याकाळी भूक लागत असते, त्यामुळे छोटे मोठे स्नॅक्स तर घरात असायलाच पाहिजे. त्यासाठी मी आलू सेव, सोया स्टिक आणि मॅगी वगैरे आणलेली आहे आणि बिस्किट वगैरे आणलेले आहे. तर असेच जास्त आपली खरेदी होत असते, जे आपल्याला डोळ्यासमोर दिसते तर असं घ्यावंसं वाटते, म्हणून खूप जास्त खर्च होत असतो. आणि बघा, हे डबे मी मीशोवरून मागवलेले आहेत, तुमच्यासोबत मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केले होते. तर हे खूप छान डबे मला मिळाले आहे आणि हे 12चा सेट होता तो मी मागवलेला आहे आणि हा फक्त मला 500 रुपयाला पडलेला आहे. तर आपला रोज लागणारा कडधान्य वगैरे भरण्यासाठी खूप छान आहेत हे डबे आणि 1 किलो जेवढं कडधान्य ह्यामध्ये येऊन जाते, फक्त शेंगदाणे यामध्ये 1 किलो येत नाही, कारण शेंगदाणे असे थोडे जाड असतात, त्यामुळे 1 किलोपेक्षा थोडे कमीच येतात. आणि इथे बघा मी मूग आणलेले आहे आणि शोले चणे वगैरे आणलेले आहे आणि काळे चणेसुद्धा आणलेले आहे. एवढाच सामान माझा संपलेला होता म्हणून मी एवढाच सामान आणलेला आहे, जास्त काही आणलेला नाही. आणि आता हा सर्व सामान मी या डब्यांमध्ये भरून घेत आहे, कारण की बघा हे 6 डबे तर मी आधीच भरून ठेवले होते, पण 6 डबे अजून थोडा सामान संपलेला होता म्हणून मी असेच ठेवून दिलेले होते. तर आता हा सामान आणल्यानंतर मी ह्या डब्यामध्ये पूर्ण सामान भरून वगैरे लावून देणार आहे. आणि बघा डीमार्टमधून मी एक 2 लिटरचं फ्रुटीचं मोठी बॉटलसुद्धा आणलेली होती, तर मी ती तुम्हाला दाखवायचीच विसरून गेले आणि ती फ्रीजमध्येच पडून राहिलेली आहे. तर मी एक मोठी बॉटलसुद्धा आणलेली होती. तर आता उन्हाळा आहे तर असं काही थंडसं प्यावंसं मन होते म्हणून तिथे गेले की एक फ्रुटीसुद्धा मी घेऊन आली होती. तर आता हे सर्व डबे मी ह्या बॉक्समध्ये ठेवून देणार आहे. बघा असा एकच बॉक्स माझ्याकडे बनवलेला आहे फर्निचरमध्ये, कारण छोटं किचन असल्यामुळे जास्त काही जागा नव्हती म्हणून असा एकच बॉक्स आम्ही बनवून घेतलेला आहे. तर बघा हे डबे ठेवल्यानंतरसुद्धा पुढे काही जागा शिल्लक राहिलेली होती, तर त्यासाठी सुद्धा मला आणखीन काही छोटे डबे मागावे लागणार आहे. ते सुद्धा डबे मी लवकरच मागवणार आहे, तर ते सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर त्यामुळे काय होते, खूप सारा सामान आपला त्या डब्यांमध्ये येऊन जातो, म्हणजे तेवढी जागासुद्धा जी आपली शिल्लक राहिलेली आहे ते उपयोगामध्ये येऊन जाते. त्यानंतर बघा हे आलू सेव मी आणलेले होते, ते सुद्धा एका डब्यामध्ये भरून ठेवलेले आहे, म्हणजे की ते नरम होणार नाही.
आईस्क्रीम मोल्डमध्ये मी आईस्क्रीम करून बघणार आहे, ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा.
त्यानंतर झाली होती संध्याकाळची वेळ, म्हणजेच की दिवाबत्तीचा टाईम झालेला होता, 7 वाजलेले होते. म्हणून म्हटलं चला आधी दिवाबत्ती वगैरे करून घेऊया, नंतर स्वयंपाकाला लागायचं आहे. तर त्यासाठी मी आधी दिवाबत्ती करून घेतलेली आहे.
वेळ.
वेळच्या वेळी जर आपण संध्याकाळी रोज नियमाने दिवाबत्ती वगैरे केली तर जो धूप वगैरे लावतात त्याचा सुगंध जसा पसरतो तसा मन अगदी प्रसन्न होऊन जाते आणि घरातलं वातावरणसुद्धा अगदी पॉझिटिव्ह होऊन जाते आणि सगळं निगेटिव्हिटी निघून जाते. त्यामुळे घरामध्ये रोज संध्याकाळी धूप वगैरे नक्कीच लावत जावा आणि घराच्या बाहेर आपल्याला दिवासुद्धा लावायचा आहे. त्यानंतर बघा दिवाबत्ती झाल्यावर मी आलेली आहे किचनमध्ये.
स्वयं.
स्वयंपाकाची वेळसुद्धा झालेली होती, त्यामुळे मी मेथीची भाजी साफ करून ठेवलेली होती, तीच निवडत होती. तर स्वयंपाकामध्ये मी मेथीचे धपाटे बनवणार होते, तर त्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.